रोज सकाळ झाली की नाश्त्याला काय बनवायचं किंवा टिफिनच्या डब्यामध्ये मुलांसाठी काय करायचं, रोजचा हा प्रश्न असतो. परंतु नाश्ता तर व्हायलाच हवा, परंतु झटपट नाश्ता कोणता करता येईल म्हणून आज मी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. हा झटपट होणारा नाश्ता आहे आणि तितका टेस्टीसुद्धा लागतो आणि करायलासुद्धा जास्त मेहनत लागत नाही आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. तुम्ही इन्स्टंट आहे आणि हा पटकन होणार आहे. चला रेसिपीला आता आपण सुरुवात करू. आता इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहे. 4 बटाटे घ्यायचे आपल्याला आणि ते उकळून घ्यायचे आणि त्याची आपल्याला साल काढायची आहे. आता पॅनमध्ये काय करायचं, थोडंसं तेल टाकायचं. तेल काही जास्त टाकायचं नाही, कमी तेलावरच आपल्याला करायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडी जिरं टाकायचं आणि जिरं थोडं झालं की लगेच त्यामध्ये आपल्याला सोपसुद्धा टाकायची आहे. सोप आणि जिरं तेलावर होऊ द्यायचं आणि धने आपल्याला थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं आहे. हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची, थोडंसं हिंग टाकायचं, आपल्याला तेलावरच परतून घ्यायचं आहे. थोडी हळद टाकायची आणि किंचित तिखट टाकायचं. तिखट आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल. मिरेपूड टाकायची थोडंसं आणि थोडं जिरे पावडर टाकायचं. सगळं साहित्य आपलं आता मस्त टाकून झालेलं आहे आणि नंतर आपल्याला मॅश केलेले बटाटे टाकायचे आहे. बटाटे तेलावर थोडे होऊ द्यायचे आणि आवश्यकतेनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. थोडं लिंबू पिळून घ्यायचं. इथे मस्त आपली आता बटाट्याची सुकी भाजी झालेली आहे आणि शेवटी कोथिंबीर. आता इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी आपल्याला त्यामध्ये दही टाकायचं आहे. दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण रवा हा असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, त्याला 10 मिनिटं किंवा 5 मिनिट तुम्ही रेस्ट करून ठेवायचं, म्हणजे रवा मस्त फुलतो. आणि बटाट्याची भाजी पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे करूनच चपटे असे वडे करून घ्यायचे आहे आणि त्याला आपण आता बाजूला ठेवू. रवा मस्त मुरलेला आहे आणि मस्त चांगला असा फुललेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी मात्र इथे एकदम टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला हा रवा एकसारखा मस्त बॅटर करून घ्यायचा आहे. आता वाटीभरच पाणी घेतलेलं आहे, परंतु मी पाणी कसं थोडं थोडं टाकत आहे, एकदम पाणी आपल्याला मुळीच टाकायचं नाही. 1 वाटीच्या कमीच मला पाणी लागलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं बेकिंग सोडा तुम्ही टाकू शकता, परंतु इथे मी इनोची अर्धी पुडी टाकलेली आहे आणि त्यावर आपल्याला पाणी टाकायचं, एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. एका साईडला पाणी गरम करायला ठेवून द्यायचं आहे. आता वाटीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, थोडं मिश्रण त्यामध्ये टाकायचं आणि नंतर आपल्याला बटाट्याचे वडे त्यामध्ये ठेवायचे आहे. परत आपल्याला मिश्रण टाकायचं आहे, वरून तिखट टाकायचं आणि कोथिंबीर टाकायचं. इथे आपल्या वाट्या मस्त भरून गेलेल्या आहे आणि नंतर काय करायचं, आपल्याला कुकरच्या याच्यामध्ये वाफवून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. मोठ्या आसेवर 10 मिनटं मस्त होऊ द्यायचं आहे. आता तिथपर्यंत मी जो काही आपला पसारा असतो तो आवरसुवर करून घेत आहे. फक्त 10 मिनटं होऊ द्यायचं. 10 मिनटामध्ये लवकरच शिजतो आणि बघा मस्त वाफ आलेली आहे. तरी आपण चेक करून बघायचं, त्याला लागत नाही म्हणजे समजायचं का मस्त आपलं शिजलेलं आहे किंवा नाही. जर चिपकत असेल तर परत तुम्ही झाकण ठेवून मस्त वाफवून घ्यायचं. आता एक एक वाटी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावरच आपल्याला त्यामधलं काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची तुम्ही इडली एक वेळा नक्की करून बघा. ही इडली खूप छान लागते आणि कोणती चटणीची सुद्धा आवश्यकता राहत नाही. तुम्ही नुसती अशी सुद्धा खाऊ शकता. टिफिनच्या डब्याला करून देऊ शकता किंवा breakfast ला सुद्धा अतिशय सुंदर आहे, खूप छान लागते. किंवा एखादी पार्टी असेल तर त्यावेळेलासुद्धा तुम्ही करू शकता. आहे ना झटपट होणारा नाश्ता. अगदी 10 मिनिटामध्ये हा नाश्ता तयार होतो आणि तितकाच टेस्टी लागतो. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर मस्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा.